Navra Hava Aahe. मूळ कन्नड कथा सत्यबोध, मराठी अनुवाद Aparna Naygavkar. प्रशस्त हॉलमध्ये सोफ्यावर बसलेल्या गोदावरी अम्मांचं मन काही थाऱ्यावर नव्हतं. त्यांचे डोळे समोरचा टीव्ही बघत होते, पण मन मात्र मुलीबद्दलच्या विचारांनी भरून गेलं होतं. आज दुपारीच होस्पेटमधून लक्ष्मी अम्मांचा फोन आला होता. हे पहा गोदम्मा, वेंकोबा रायाचा मुलगा पुढच्या महिन्यात अमेरिकेतून येतोय. त्याच्यासाठी वधू शोधायची गडबड सुरू आहे. कशी काय कोण जाणे, पण मला तुझी संध्या आठवली. अगं वेंकोबाचा आणि तुझ्या लेकीचा जोडा अगदी छान शोभून दिसेल हो. आपण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. खरं तर गोदावरी अम्मा हल्ली याच विचारात असायची. त्यात लक्ष्मी अम्माचा फोन आल्यापासून त्यांची मनशांती पार ढळून गेली होती. गोदावरी अम्मांच्या समोर सगळी सुख अगदी हात जोडून उभी होती. देवाच्या कृपेनं काही कमी नव्हतं. संध्या त्यांची मुलगी ही खूप मोठी ऑफिसर होती. सात जन्म अन्न वस्त्राला कमी पडणार नाहीत इतके पैसे बँकेमध्ये होते. पण मनाला शांती म्हणून नाही, कारण कितीही आग्रह केला तरी मुलगी लग्नाचं काही मनावर घेत नव्हती. लग्नाचा विषय काढला की ती फक्त हसायची आणि सगळं हसण्यावारी न्यायची. तिच्या अम्माचं आतडं किती तुटतंय हे तिला जणू दिसतच नव्हतं. त्यांनी हा विषय काढला की ती अगदी थट्टेत उत्तर द्यायची. अगं बाई, अशीच किती दिवस राहणार आहेस? आज त्यांनी संध्याजवळ परत लग्नाचा विषय काढला तेव्हा, अम्मा लग्न कुणाला करायचे सांग, तुला की मला? असं म्हणून तिनं प्रेमानं आईचे गालच धरले. चल बाजूला हो, लाडात येऊ नको. अशी कन्याकुमारी होऊन राहणार आहेस का तू? आणि मी काय नुसती बघत बसू होय ग? अगं तुझ्या एवढी असताना मला दोन दोन मुलं होती. तू कशी बाई आहेस ग? का झाडाची फांदी आहेस? लोक काय म्हणतील असं तुझ्या मनात येतच नाही का कधी? माझं काय आता सांग, आज आहे उद्या असेन नसेन. अगं पण मग
Sample complete. Ready to continue?